नमस्कार, मी भारती आपल्या टॉप मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर कसे आहात तुम्ही? आशा करते मस्तच असाल. तर आज मी ब्लाऊजची मापे कशी घेतली पाहिजे आणि ब्लाऊजची मापं घेताना आपल्याकडे काय काय असले पाहिजे, तर आपल्याकडे एक ब्लाऊज असल्या पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याकडे एक टेप असल्या पाहिजे आणि अजून एक पेन पण आणि एक वही पण, जेणेकरून आपण माप घेताना वहीवर लिहून ठेवायची. जेव्हा आपण कापड कटिंग कटाई करतो किंवा पेपर कटिंग करतो तर आपल्याला प्रॉब्लेम नाही आली पाहिजे, म्हणून आपल्याकडे सगळं साहित्य असलं पाहिजे. तर मी आज तुम्हाला ब्लाऊजची मापे कशी घेतली पाहिजे तर मी ते सविस्तरपणे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही कुठंही व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण आपल्याला सगळे माहिती म्हणजे माहिती म्हणजे ब्लाऊजची मापे कशी घेतली पाहिजे हे सगळं मी एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, हे ब्लाऊज घेतलेलं आहे मी मापाचं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ब्लाऊजची मागच्या साईडनं आपल्याला लांबी मोजून घ्यायची आहे. अशा प्रकारे लांबी मोजून घ्यायची आहे. तर लांबी आहे साडेबारा. तर आपण ब्लाऊज लांबी ब्लाऊज लांबी साडेबारा असं लिहायचं आहे. तर मी तुमच्यासमोर ब्लाऊजची लांबी मोजून घेतली आहे. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे छाती छातीचा भाग आपल्याला असं मोजून घ्यायचं आहे. आपल्याला असं असं खिचायचं नाही आहे, असं असं स्टेप ठेवून असंच मोजून घ्यायचं आहे. तर आपल्याला छातीचा चौथा भाग आहे आठ, तर आपण छाती आठचीच लिहून घ्यायची आहे. मी छाती आठची लिहून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला गळा आहे दोनचा, तर आपल्याला दोनचा गळा लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शोल्डर आहे अडीच, तर आपल्याला आपल्याला तीन इंच शोल्डर लिहून घ्यायचं आहे. आता आपण बाई लांबी मोजून घेऊ. बाई लांबी म्हणजेच अस्तीन. अस्तीन मोजताना कधी पण टेपाने अस्तीन अशी मोजून घ्यायची. साडेतीनची अस्तीन आहे, साडेतीन इंच साडेतीन इंच अस्तीन आहे, तर मी इथं साडेतीन लिहून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला बगल मोजून घ्यायचं आहे. असं शोल्डरवरून आणि बगलमध्ये. तर बगल आहे पावणे सात इंच, तर मी बगल पावणे सात इंच लिहून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाहीचा दंड मोजून घ्यायचा आहे. तर दंड आहे सहा, तर सहा इंच दंड लिहून घ्यायचा आहे. मी सहा इंच दंड मोजून घेतला आहे. तर आपल्याला छातीचा चौथा भाग म्हणजे का, तर हे नाही समजायला नाही समजायला येत. तर आपण छातीचा चौथा भाग म्हणजे ह्या एका भागाचे चार भाग म्हणजे म्हणजे चार भाग म्हणजे चौथा भाग हा असं छाती मोजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला कंबर मोजून घ्यायची आहे. अशा प्रकारे कंबर मोजून घ्यायची आहे. तर कंबर आहे एकोणतीस इंच, तर कंबर मी एकोणतीस इंच लिहून घेत आहे, एकोणतीस इंच. त्याच्यानंतर आपल्याला मागचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर मागचा गळा मागचा गळा कंबरपट्टी जे राहते तिथून सानी असं वरच्या भागाला अशा प्रकारे मोजून घ्यायचे आहे. तर मागचा गळा आहे तीनचा, तर आपण एक्स्ट्राचे साडेतीन इंच घ्यायचे आहे. तर आता मी मागचा गळा आहे तीनचा, तर मी इथं तीनचाच लिहून घेते, मागचा गळा तीन. त्याच्यानंतर आपल्याला समोरचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर समोरचा गळा आहे सात इंच, सात इंच. अशा प्रकारे ब्लाऊजची माप मापे घेतली जाते. मापे घेताना आपण छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. टक्स किती व किती इंचावर लावल्या पाहिजे. तर आपल्याला कंबर कमरीचा मागचा भाग जो राहते त्याला आपण अशा प्रकारे मोजून घ्यायचा. अशा प्रकारे कंबर आहे जशी चौदा इंच, तर अर्ध्या भागात आपण साडेतीन इंच, तर अर्ध्या भागावर आपण अशा प्रकारे इथं टक्स लावू शकतो. म्हणजे साडेतीन इंचावर आपण टक्स लावून घे घेतो. जसं आपण शिव शिवतो, जेव्हा शिवतो आपण ब्लाऊज तेव्हा साडेतीन इंचावर आपण टक्स लावून घ्यायचं असते. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटते दुसऱ्या व्हिडिओमध्ये.